आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब,
माझे मसाला येत नाही चिकन असते जाग सांगतो फोन करतो मला.
व्यासपीठावरील विविध सामाजिक संघटनांचे नेते, कार्यकर्ते, त्याचबरोबर ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे ते दशरथ पाटील, त्यांचे सर्व सहकारी आणि संयोजक, विशेष करून ह्या सभेला उपस्थित असलेले सर्व पत्रकार, मीडियाचे प्रतिनिधी, बंधू भगिनींनो, आणि त्याचं नेतृत्व छगनरावजी भुजबळ यांच्याकडे आहे, त्याचं एक फार मोठं समाधान निश्चितपणानं आहे. नेता लढाऊ पाहिजे, नेता मैदानामध्ये जसा लढतो तसा सभागृहामध्ये देखील लढला पाहिजे. मला एक एक घटनाक्रम आठवतो. मी ऑगस्ट महिन्यामध्ये जालन्यामध्ये गेलो होतो. जालन्यामध्ये एक वायदेशी नावाचा समाज आहे की ज्यांनी पानिपतच्या युद्धामध्ये भाग घेतला होता. ओबीसी असून मध्ये देखील त्यांना ओबीसीचा कुठल्या प्रकारचं प्रमाणपत्र मिळत नाही, ही त्याची खंत होती. त्या सभेमध्ये 2 मंत्री होते, 4 आमदार होते, 5,000चा जनसमुदाय होता. तोपर्यंत जालना शांत होता. परंतु ज्या वेळेला 9 तारखेला अशी घटना घडली, 8 की 9 तारीख मला आठवत नाही सप्टेंबरची, त्या ठिकाणी जरांगेंनी जी आक्रमक भूमिका घेतली, ती आक्रमक भूमिका नव्हती, ती गुन्हेगारी स्वरूपाची भूमिका होती, हे माझं ठाम मत या ठिकाणी मी सांगतो. पोलिसांवर दगडफेक केली आणि मराठा समाजाचे जो शांततेने मोर्चे निघत होते, गरिबांसाठी होते, तोवर दाबी चळवळीतल्या कुठल्याही माणसाने त्याला विरोध कधी केला नव्हता. उलट वंचित मराठ्याला आरक्षण मिळावं ही भूमिका वारंवार भुजबळ साहेबांसकट सगळ्या ओबीसीच्या चळवळीने मांडली होती. परंतु ज्या वेळेला या आंदोलनाने आक्रमक स्वरूप धारण केलं, ती गरिबांची लढाई राहिली नाही. ज्यावेळेला सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या मराठ्यांना ही मागणी सुरू झाली, त्यावेळेला त्या चळवळीच्या संबंधामध्ये आमच्यासारख्या चळवळी चालवणाऱ्या माणसांच्या मनामध्ये शंका निर्माण झाली.
हॅलो, मला फोन आला, भुजबळ साहेब आलेत.
ती चळवळ गरिबांची राहिली नाही, आता ती श्रीमंतांची चळवळ झाली.
हॅलो, म्हटलं भुजबळ साहेब आलेत म्हटलं, हजर आहेत.
आणि ज्याचं पोट भरलेलं आहे त्याला पण तुम्ही सरसकट कुणबी असल्याचे दाखले द्यायला निघालात. आणि काल तर मी टीव्हीवर बातमी
वारके बोलतो पोलीस हवालदार.
वाचून हैराण झालो.
मला मला फोन आलेला म्हटलं.
मी स्वतः 25 वर्षापूर्वी कुणबी सेनेची स्थापना केली आणि ती स्थापना करण्याच्या पाठीमागे उद्देश एक समाज नव्हता. या ठिकाणी मी आदराने उल्लेख करीन, यावेळेला शिवसेनेतून पाय उतार होऊन छगन भुजबळ साहेबांनी मैदानात उतरले, तेव्हा त्यांनी समता परिषद स्थापन केली आणि ती समता परिषद स्थापन करून त्यांनी महाराष्ट्रातल्या तमाम बहुजनांना बरोबर घेण्याचा एक प्रयत्न केला, देशभर प्रयत्न केला. आदरणीय राजाराम साळवी मगाशी त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, मला अभिमान वाटतो त्यांचा की तमाम आगरी बांधवांना एकीकडे संघटित करत असताना त्यांनी आगरी सेनेची स्थापना केली आणि आगरी बांधवांनाही त्यांनी सांगितलं की केवळ एक समाज संघटित होऊन चालणार नाही, तर साऱ्या समाजाला संघटित करावं लागेल, म्हणून मी कुणबी सेनेची स्थापना केली. कुणबी शब्दाची व्यापक व्याख्या केली. शेती करतो तो कुणबी आणि सेना म्हणजे 12 बलुतेदार. माझ्या सगळ्यात पहिला बोलण्याचा अधिकार मी आदिवासी समाजाच्या प्रतिनिधीला दिला. दुसरा अधिकार आम्ही दलित समाजाच्या प्रतिनिधीला दिला आणि तब्बल 25 वर्ष जमीन, पाणी, रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर आम्ही दमदार लढाई सुरू केली. भुजबळ साहेब, आम्हाला 27% आरक्षण मंजूर झालं हे खरं आहे केंद्राकडून, परंतु ठाण्यामध्ये केवळ आम्हाला 19% आरक्षण मिळतं. त्या 19% मध्ये 10% काढले गेले. सर्व आदिवासी समाजाचे प्रतिनिधी एकत्र झाले, चला आदिवासीला न्याय मिळतो म्हणून आम्ही काहीच बोललो नाही. आमचा बॅकलॉग पुरा करायचा असं त्यांचं म्हणणं होतं. आज 15 वर्ष झाली, तो बॅकलॉग पुरा होण्याच्या ऐवजी पर जिल्ह्यातून माणसं आणली जातात. त्याचबरोबर नंतर 9% आरक्षण राहिलं आणि ते 9% देखील पेसा कायदा आल्यामुळे गेलं. आज इथला ओबीसी वर्ग ठाणे आणि पालघर जिल्ह्यातला शून्यावर आहे. आणि आम्ही शून्यावर असताना ही जी काय घुसखोरी चाललेली आहे, ही घुसखोरी आम्ही सहन नाही करू शकत. 9 तारखेला आम्ही महाराष्ट्राला आवाज दिला, महाराष्ट्राच्या सरकारला, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना म्हटलं की हा कोण जरांगे?